नमस्कार मित्रांनो, कसं काय, मजेत ना? तर मित्रांनो, माझं नाव Omkar wadkar, gavcha photuvala या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज चाललो आहे बाहेर फिरायला, म्हणजे फिरायचा असा विषय नाही, पण ठीक आहे, चला आम्ही चाललो आहे सुरतला. फर्स्ट टाईम जाणार आहोत, एक लाँग जर्नी. तर निघायचं आहे, वेळ 12 वाजलेत, 1:45ची ट्रेन आहे, पण आम्ही थोडं लवकर चाललो बोललो तोपर्यंत का तिकडे काय ठरलं खरेदी वगैरे करायचं, तर स्टेशनला करून मग तसंच आम्ही ट्रेनने निघणार आहोत. त्याआधी चला निघूया. तर मित्रांनो, मी एकटाच नाही चाललो, तर माझ्याबरोबर आहे विघ्नेश, मेरा साथीदार, माझ्या काकांचा मुलगा. आणि चला पहिला आता रिक्षा पकडूया. तर मित्रांनो, फायनली रिक्षा पकडले, आता जायचं आहे डायरेक्ट स्टेशनला. स्टेशनला जाऊन मग तिकडून तसंच आम्हाला जायचं आहे बोरिवली. तर मित्रांनो, गंमत अशी, आम्ही फर्स्ट टाईम दोघे पण चाललो आहे. माहिती नाही तिकडचं, पण आजोबांना फोन केला होता, बोलले स्टेशनला आल्यानंतर कॉल करा, आम्ही येऊन यायला. त्यामुळे मग काय एवढं टेन्शन नाही आपल्याला, कारण फक्त आता इथून जायचाच विषय ते तर आपल्याला माहिती आहे, त्यामुळे काय एवढा विषय येत नाही. तर चला मित्रांनो, आता थेट भेटूया आपण स्टेशनला.
होते माझ्या टी शर्ट
हां,
सांगते की स्टेशनपासून 4.
तर मित्रांनो, फायनली बोरिवलीला उतरलो आहे, कारण आपली ट्रेन तिथूनच आहे. 1:45ची ट्रेन समथिंग 1:45ची आहे. तर त्याआधी आम्हाला तिकीट काढायचं आहे. आम्ही पहिलं जाऊन तिकीट काढू. मोबाईल UTSवरती आहे, पण स्टेशनच्या बाहेर जाऊन हे करायला सांगतंय, तिकीट काढायला सांगते. त्यापेक्षा बोला आपला जाऊन काउंटरवरती काढलेलं बरं, बेटर आहे. तर आता चाललो आहे तिकडे. त्यानंतर मग आपल्याला मेन स्टेशन शोधायचं आहे, जिथून आपल्याला प्रवास करायचा आहे. तर चला तिकीट काउंटर बघूया किती गर्दी आहे ती. तर मित्रांनो, हे बघा, बंद फ्लायओव्हरवरती चालतोय आम्ही. आणि तिकीट काउंटर पहिले स्वतः आहे सोन्या, याच्यावरती तर निघत नसेल ना, असं काउंटरच पाहिजे ना.
ह्याच्यावरती पण निघतं.
निघतं, चल ट्राय तर मारूया, नक्की निघतं काय. मित्रांनो, फायनली तिकीट काढून झालेली आहे. आता पुन्हा आपल्याला साईड चेंज करायचे आहे, जायचं आहे ईस्टला, तिकडे सगळे एक्सप्रेस लागतात असं भाऊ बोलतोय, आपल्याला काय खबर नाही, कारण आपण फर्स्ट टाईम चाललो आहे. तो एक वेळ जाऊन तरी आला आहे सुरतला, कारण आमचे लास्ट नंबरचे काका आहेत सुरतवाले, ते तिकडेच राहतात. त्यामुळे मग आता चला.
पण गेलेलो छोटा असताना,
छोटा असताना तेव्हा अक्कल नव्हती, आता अक्कल आहे ना, मग जाऊया आपण.
ते आता जाईल तसं काय ना.
चला.
मित्रांनो, हरिद्वार जाणारी रेल्वे आत्ताच इकडे गेली. हे बघा, आम्ही इकडे चाललो आहे. आता अजून आपल्याला जायला खूप टाईम आहे, त्यामुळे मग तोपर्यंत बसूया. चला. तर मित्रांनो, फायनली बसायला भेटलं आहे, पण वरती आहे. ठीक आहे, गर्दी पण आहे एवढी, म्हणजे खूप आपल्या गावी जायसारखं नाही आहे, पण ठीक आहे. तर आता इथून नेक्स्ट स्टेशन म्हणजे डायरेक्ट वापी आहे, त्यानंतर मग सुरत आहे. आपल्याला जाईपर्यंत फायनली म्हणजे 4:45 दाखवत आहे, 4:50पर्यंत. आता बघूया किती वाजतील ते. पर्यंत चला आराम करूया आपण. मित्रांनो, फायनली 3 तासाच्या प्रवासानंतर आम्ही आता उतरतोय. गर्दी नाही जास्त, पण आता उतरायचा टायमिंग झालं. त्यानंतर मग खाली उतरून कॉल करायचा आजोबांना आणि मग तसंच निघायचं आपल्याला थेट त्यांच्या घरी. तोपर्यंत तर मित्रांनो, फायनली सुरतला उतरलेलो आहोत. तर पाठीमागे गर्दी बघताय, ती थंड एवढी हालत खराब आहे ना की उतरताना पण सेम गावासारखी कंडिशन आहे, पण ही खूपच डेंजर होते. तर आता आपल्याला जायचं आहे घरी, त्याआधी जरा फ्रेश होऊया आणि मग निघूया. चला. फायनली आता आम्ही रिक्षा म्हणजे डायरेक्ट रिक्षा बघितले, आता तिथे जाऊ. त्याआधी अवतार बघा एवढा डेंजर झाला, पण ठीक आहे. आता इथे निघूया आधी, कारण कंटाळा पण आलाय, म्हणजे गावच्यासारखी धमाल नाही, पण चला आपल्याला आता हाऊस म्हटल्यावरती पाऊस पडलाच पाहिजे ना. तर चला निघूया. फळांचं मार्केट.
तर मित्रांनो, किती वेळाचा प्रवास आहे आम्हाला माहिती नाही, कारण आम्ही फर्स्ट टाईम चाललो आहे तिकडे. त्यामुळे आता जसं नेतील त्या पद्धतीत आपल्याला जायचं. तिथे गेल्यानंतर आपल्यासाठी सरप्राईज म्हटलं तरी काय हरकत नाही, कारण जन्माला आल्यापासून फर्स्ट टाईम आता आपलं इथं आगमन झालेलं आहे. लहान असताना येऊन गेला आहे, त्याचा प्रश्न वेगळा आहे, पण आपलं येणं फर्स्ट टाईम आहे. त्यामुळे चला जाऊया.
जेबी डायमंड स्कूल किधर है? जेबी डायमंड स्कूल वो अपना.
फायनली मित्रांनो, आम्ही पोचलोय आमच्या जर्नीला. आता चला रूम. ए, विसरली का ग?
हो, अरे तू सकाळपासून अजून कुठे राहिलेला?
काय कशी आहे माझी आजी? कोण म्हणेल आजी आहे म्हणून?
आम्ही सकाळपासून वाट बघतोय.
वाट बघतात आमची सकाळपासून.
बसा बसा बसा.
कशात काकी? चला.
हा, कसं आहे? एवढं लेट का झाले तुम्ही लोक? ए चिऊ, चल बसा बाहेर.
तू विसरली? तर मित्रांनो, मागे आपण व्हिडिओमध्ये बघितली आतूच्या लग्नामध्ये आमची क्यू.
चिऊ चिऊ बस.
तर मित्रांनो, फायनली फ्रेश वगैरे झालेलो आहोत आणि हे बघा, आल्याला डायरेक्ट पहिला चहा नाश्ता, छोटे बटर बिस्किट्स आणि चहा. आता जाम शिव्या घालाल तुम्ही, पण ठीक आहे, काय पर्याय नाही. आलेलो आहोत पहिल्यांदाच, त्यामुळे मग नाही बोलू शकत नाही. त्यामुळे चला आता पहिली पेटपूजा करून घेऊया, बाकी नंतर भेटूया. ट्रेनिंग. मित्रांनो, एक नाश्ता झालेला आहे, आता हा दुसरा नाश्ता आलेला आहे. नाश्ता म्हणजे डायरेक्ट जेवणच.
गरम गरम आहे, लवकर लवकर खा.
मस्तपैकी आजीने आधी गोड खाल्लेलं सांगितलं, आता बोलो काहीतरी तिखट बनव. तर झटपट आलेला आहे. आपण घावणे बोलतो ते, पण लय भारी आहे.
चिऊ निघाली तू? तर मित्रांनो, आम्ही आलो आहे वरती टेरेसवरती. एकदम खतरनाक नजारा आणि मस्त एकदम वातावरण एवढं भारी आहे आणि थंड हवा, एकदम असं वेगळीच फिलिंग आणि मस्त वाटतंय. आणि साहेब आमचे खेळतात पबजी, जय पबजी. नेटवर्क तर स्ट्रॉंग असल्यामुळे त्यांचं काय फक्त वेळ मिळायची खोटी, बस धमाल सुरू. तर हवा एवढी आहे की आवाज आपला असं खरखरेल, पण चला धमाल करूया. अजून बाकी आहे, आजोबा आहेत, भाऊ येणार आहे. भाऊ म्हणजे एक प्रकारे काय म्हणतात त्याला, काका बोलतात त्या पद्धतीत. तर चला, आमचं एक नातं वेगळंच आहे. आल्यावरती सगळ्यांना भेटू, त्यानंतर मग आपली व्हिडिओ एंड होणार आहे, तोपर्यंत मजा करूया. मित्रांनो, मगाचपासून आजोबा आमचे फुल बिझी होते, आता आले आणि आमची गप्पा वगैरे झाले. आता सध्या TV चालूच आहे आमचा आणि गप्पा पण चालू आहे. अजून आमची मंडळी यायची बाकी आहे, त्यांची पण वाट बघतोय. चला, तोपर्यंत आम्ही गप्पा मारून घेतो. लवकरच भेटू पुन्हा ते आल्यानंतर. तेव्हाची धमाल अजून वेगळी आहे. तर मित्रांनो, आमचा पेट पूजेचा कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि तुम्ही पण आता थोडं जेवून घ्या, आम्ही पण जेवून घेतो आणि नंतर भेटू आपण गप्पा मारताना. तोपर्यंत टाटा.
The next day.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. काल आपली व्हिडिओची एंड केली नाही, त्याचं कारण असं की आतू येणार होती, त्यामुळे मग व्हिडिओ एंड करायची नव्हती. मग बोललो चला तिला भेटल्यानंतरच आपली व्हिडिओ एंड होणार आहे. मामा आतमध्ये बसले ते बघा, त्यांची ट्रेन सकाळी 4-5ची होती समथिंग. ते आलेत बरोबर 10:30 पावणे 10:30 वाजता बरोबर आले तिकडे. तिकडून मग घरी वाट बघत होतो. त्यानंतर असं वाटलं की आम्ही गेल्यानंतर येतात का काय, पण हजर झालेले आहेत. तर चला आम्ही धमाल करणार आहोत, त्यानंतर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मजेत राहा.